नमस्कार मैत्रिणी स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आपण आता कोणताही फॉर्म्युला न वापरता कोणताही चार्ट न वापरता कुठलंही गणित न करता कुठलंही टेन्शन न घेता परफेक्ट बाईचं कसं कटिंग करायचं ते बघायचं कुठलंच माप काढायचं नाही फक्त एकच माप काढायचं ती ट्रिक घेऊन सर्व मापासाठी एकच फॉर्म्युला वापरून तुम्ही कटोरी ब्लाऊजचं कटिंग करू शकता त्याचप्रमाणे कुठलंही माप न घेता तुम्ही बाई कटिंगही करू शकता कोणत्याही साईजची तुम्ही थमनेलमध्ये बघितल्याप्रमाणे कोणतंही गणित न करता कुठलंही माप न करता कोणताही फॉर्म्युला न वापरता परफेक्ट व्हायचं कटिंग कसं करायचं तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या व्हिडिओ पूर्ण बघा व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा तर सुरुवातीला तुम्हाला डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे डबल फोल्ड पेपर घेतल्यानंतर आपल्याला बंद बाजूवरती उंची टाकून घ्यायची आहे तर तुमच्या ब्लाऊजची उंची जितकी आहे तितकी तुम्ही इथं घेऊ शकता तर आपल्या ब्लाऊजची उंची आहे ती साडेसात इंच आहे आणि अर्धा इंच मार्जिन म्हणजे बरोबर हे आठ इंच आपलं आहे तर हे मार्जिन आपलं आठ इंच आहे बिगर ब्लाऊज असेल तर आपण इथं दीड इंच घ्यायचं अस्तरचा ब्लाऊज असेल तर आपण इथं अर्धा इंच मार्जिन घ्यायचं आहे तर आपला ब्लाऊज किती साईजचा आहे बत्तीस साईजचा तर तुम तर आपण नेहमी काय करतो बत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी बाहेची रुंदी किती घ्यायची बऱ्या जणींना रुंदी घेतली ना ती कमी पडते म्हणजे ज्यावेळेस आपण बाई जोडू त्यावेळेस ती भाई कमी पडते ती भाई कमी पडू नये त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तुमचा छातीचा जो चौथा भाग आहे म्हणजे आपण एक साईडचं जे माप घेतो एक साईडचं माप जितकं आलेलं आहे तितकंच तुम्हाला म्हणजे आपण पेपरवरती टाकतो ना छातीचा चौथा भाग प्लस दीड इंचं मार्जन जे आपण छातीचा चौथा भाग टाकतो तेच आपल्याला इथं घ्यायचं आहे म्हणजे कुठल्याही साईजचा छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे आप इथं आपला बत्तीस साईजचा ब्लाउज आहे छातीचा चौथा भाग आपला आठ इंच येतो प्रत्येक साईजचा आपल्याला रुंदीचा छातीचा चौथा चा भागच घ्यायचा आहे म्हणजे तुमची बाई परफेक्ट येईल कमी बिलकुल पडत नाही कधीही बाई तुम्ही त्या पद्धतीनं कट करा कुठल्याही साईजला कट करा कमी पडत नाही समजा जर तुम्हाला असं बाई कटिंग केल्यानंतरही बाई कमी पडते तर अर्धा किंवा एक इंच एक्स्ट्रा घेतलं तरीही चालेल काही प्रॉब्लेम होत नाही आपले आकार जे काही आपलं आहे ते बरोबर येतं त्यामुळं तुम्ही अर्धा एक इंच वाढवून घेतलं तरीही चालेल भाई छातीचा चौथा भागापेक्षा पण छातीचा चौथा भाग घेतला तर भाई उलट थोडीफार उरते कमी बिलकुल पडत नाही तर हे झालेलं आहे आपलं भाई रुंदी तर आता आपल्याला इथं कॅफाईट घ्यायची आहे कॅफाईट ही आपण इथं साडेतीन इंच घ्यायचं आहे छातीचा चौथा भाग रुंदी घेतली सॉरी भाईची उंची छातीचा चौथा भाईची रुंदी किती घेतली छातीचा चौथा भाग तर आता ही उंच आहे उंचीनुसार कॅफाईट घ्यायची आहे उंची किती आहे आपली तर साडेसात इंच उंच आहे आपली बरोबर साडेसात उं इंच उंचीला आपल्याला कॅफाईट साडेतीन इंच घ्यायची आहे उंचीनुसार इथं कॅफाईट प्रत्येक भाईची आपल्याला बदलत असते भाईची उंची जितकी आहे त्यानुसार कॅफाईट घ्यायची आहे तर साईजनुसार भाई छातीच्या साईजनुसार आपल्याला भाईची रुंदी घ्यायची भाईच्या उंचीनुसार आपल्याला कॅफाईट घ्यायची आहे हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा साडेतीन इंच कॅफाईट आहे ज्या ठिकाणी कॅफाईटचा पॉईंट आलेला आहे तिथं आपल्याला दोन इंचावरती एक मार्किंग करायचं आहे इकडच्या बाजूला आपल्याला दोन इंचावरती आणि एक इंचावरती अशा दोन मार्किंग करून घ्यायचे आहेत त्याच्यानंतर आपल्याला बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे दंड घेर आपल्याला आपण इकडचं बघूयात आधी साडेपाच इंच सा घ्यायचा दीड इंच मार्जिन घ्यायचं आणि हे क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे हा आपला छातीचा चौथा भाग हे आपलं इकडच्या साईडचं मार्किंग करूया तर आता आपल्याला आकार देताना बघा ह्या दीड इंचाच्या पॉईंटपासून एक इंचापासून इथून सुरुवात करायची असा आकार द्यायचा आता दुसरा आकार देताना आपल्याला दोन इंच साडेतीन इंच कॅपायट घेतल्यानंतर खाली जे दोन इंच घेतलं तिथून खाली आपल्याला अडीच इंचाला एक मार्किंग करायचं आहे अडीच इंचाला जिथं मार्किंग आलेलं आहे तिथं आपण खाली आतमध्ये अर्धा इंचाला एक मार्किंग करायचं आहे अर्धा इंचाला मार्किंग केल्यानंतर इथून एक इंचापासून अर्धा इंचा पॉईंट आणि हे पॉईंट आपले असं करून हा व्हायचा आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने आपलं परफेक्ट असं बत्तीस साईजच्या ब्लाउजसाठी एकदम परफेक्ट असं कटिंग आहे तर ह्यामध्ये आपण काय केलेलं आहे कुठलंही गणित न करता कुठला एक्स्ट्राचा पेपर कट करते मी कुठलंही गणित न करता कुठलेही आकडे मोड न करता मी तुम्हाला इथं भाईची रुंदी कशी घ्यायची ते सांगितलेलं आहे प्रत्येक साईजसाठी आपण किती घ्यायचं आहे छातीचा चौथा भाग तीस साईजचा असेल तर साडेसात घ्या बत्तीसचा असेल तर आठ चौतीसचा असेल तर साडेआठ असा म्हणजे आपला छातीचा चौथा भाग जो असतो आपण ब्लाऊजचं माप घेताना जे एक साईडचं माप घेऊन जे ब्लाऊज ब्लाऊजचं कटिंग करताना एक साईडचं माप घेऊन साईज दुसरं ठरवतो त्याप्रमाणे एक साईडचं माप घेऊन आपण तीच रुंदीसाठी वापरू शकता त्याच्यानंतर आपल्याला दुसरा पॉईंट म्हणजे डबल फोल्ड पेपरवरती भाईची उंची टाकायची आहे साठी आपल्याला अस्तरच्या ब्लाऊजसाठी अर्धा इंच बिगर अस्तरचा ब्लाऊज असेल तर दीड इंच घ्यायचं आहे कॅपाईट ही उंचीनुसार घ्यायची बाहेर उंदी साईजनुसार घ्यायची त्याच्यानंतर हे जे बाकीचं आहे ते सेम आहे दोन इंच खाली घ्यायचं इकडच्या साईडला दोन इंच एक इंचाला मार्किंग करायचं ह्या दोन पासून ह्या दोन इंचाला असा आकार द्यायचा त्याच्यानंतर दुसरा आकार देताना इथून इथं खाली अडीच इंचावरती एक मार्किंग करायचं आहे अडीच इंचाला मार्किंग केलं तिथं खाली अर्धा इंच घ्या ह्या एक इंचापासून हा पॉईंट हा पॉईंट जॉईन करा आणि हे आकार देऊन घ्या त्याच्यानंतर आपल्याला घेर घ्या त्यामध्ये प्लस दीड इंच मार्जिन मिक्स करा आणि हे आपण कट करायचं आहे तर मी तुम्हाला इथं अगोदर दाखवलं आणि डबलही सांगितलेलं आहे त्यामुळं तुमच्या एकदम परफेक्ट असं लक्षात आलेलं असेल तुम्हाला आणखीन जर समजलं नसेल समजणारच कारण एकदा जरी सांगितलं तरी ते परफेक्ट समजतंच असं होतच नाही की समजलेलं नाही तर काय प्रॉब्लेम असेल काय अडचण आली ते कमेंटमध्ये विचारू शकतो बाहेरचा आकार कट केला आता आपण हा आपला आकार परत राहतो अशा पद्धतीनं आपण हे पण मार्किंग करून घेतले काही बघू शकता भाईचे आकार तुम्ही किती व्यवस्थित आलेले आहेत हा असा आकार आला पाहिजे भाई कटिंगचा म्हणजे तुमची भाई परफेक्ट येते अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघत जा व्हिडिओला लाईक करत जा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सगळ्यांनाच ही सोपी पद्धत आली पाहिजे व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद